छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
एक मिनिट ऐका.
दिलाय, आतमध्ये घुसलात, काय तुमची मागणी आहे?
या ठिकाणी Kannad, Vaijapur, Gangapur तालुक्यातील आमचे शिवना नदी काठचे जे शेतकरी जवळपास 40 ते 45 गावाला त्या ठिकाणी या उन्हाळ्यातील भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना या ठिकाणी आम्ही आमच्या हक्काचं जे पाणी Kannad तालुक्यातल्या शिवना टाकळीचं धरण, त्या धरणामध्ये आमच्या मालुंजा भालगावपर्यंत आमच्या हक्काचं पाण्याचं आरक्षण असताना आणि ते धरण योगायोगानं यावर्षी आजही 60 ते 65% भरलेलं असताना त्या ठिकाणी हक्काची न्यायाची मागणी आम्ही त्या ठिकाणी फक्त पिण्याच्या पाण्यासाठी पाणी सोडण्याची मागणी त्या ठिकाणी प्रशासनाकडे केली. आणि ही मागणी करत असताना माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे या गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचे माननीय कार्यकारी संचालक यांनी आमच्या हक्काचं पाणी आम्हाला त्या ठिकाणी मंजूर केलं. आणि मंजूर केल्याच्या नंतर तसा आदेशसुद्धा त्या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून संबंधित कार्यकारी अभियंता, संबंधित उपअभियंता, संबंधित शाखा अभियंता शिवना टाकळीचे यांना दिलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी हेतू पुरस्कार आमच्या जे हक्काचं पाणी आम्हाला मंजूर केलेलं आहे त्यापासून वंचित ठेवण्याचा घाट या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. आणि आज दुर्दैवानं या ठिकाणी आमच्या संपूर्ण शेतकरी बांधवांना या ठिकाणी गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचं जे Chhatrapati Sambhajinagar चं कार्यालय त्या ठिकाणी ताबा घेण्याची वेळ आमच्या या शेतकऱ्यावर या अधिकाऱ्यांनी आणली. म्हणून सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्ही दिलेल्या लोकशाही मार्गाने आम्ही दिलेल्या निवेदनाप्रमाणे या ठिकाणी आमची जी हक्काची मागणी होती पाण्याची, तर त्या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालो. आणि काल संध्याकाळी आमच्या या ठिकाणी जवाहरनगर पोलीस स्टेशनचे पोलीस PI त्यांच्या व संबंधित अधिकाऱ्यांच्या समक्ष माननीय कार्यकारी संचालक गोदावरी विकास पाटबंधारे महामंडळ यांनी आम्हाला काल संध्याकाळी 6 वाजता सांगितलं की तुम्हाला पाणी सोडण्याचं नियोजन या ठिकाणी रात्रीच केलेलं आहे, परंतु आता दुसरा दिवस उजाडला, अद्यापपर्यंत त्या ठिकाणी एक छटाक पाणी देखील आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सोडलं नाही. म्हणून संतप्त शेतकरी आमचे या ठिकाणी आज या कार्यालयामध्ये येऊन आमच्या हक्काचं पाणी घेऊन गेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आक्रमक पवित्रा आमचा या ठिकाणी आज घेतला. म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आणि या संबंधित गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांना आमची अजूनही या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की अर्धा ते 1 तासामध्ये आमच्या हक्काचं पाणी लोकशाही मार्गानं जर शिवना नदी पात्रामध्ये सोडून आमच्या तहानलेल्या नागरिकांची आपण जर या ठिकाणी तहान भागवली नाही, या रास्त मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आणि याची जर दखल आपण घेतली नाही तर अर्ध्या तासाना काय प्रसंग निर्माण होईल याची कल्पना या ठिकाणी तुम्हा आम्हाला सुद्धा नाही. म्हणून याची गंभीर दखल आपण या ठिकाणी घ्यावी आणि तात्काळ आमच्या मागणीचा विचार करून आमच्या शेतकरी बांधवांचा, आमच्या तहानलेल्या नागरिकांचा अंत न पाहता तात्काळ या ठिकाणी शिवना नदीत पाणी सोडावं, ही हक्काची आणि न्यायाची विनंती आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा करतो. अर्ध्या तासानं जो प्रसंग निर्माण होईल त्या सर्वस्वी जबाबदार कार्यकारी संचालक त्रिमनवार साहेब राहतील, याची आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.
शेतकरी एकजुटीचा. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
माग बॅक करा, बॅक करा, बॅक करा, बॅक करा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अधिकाऱ्याचं करायचं काय? पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. करायचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. पाणी सुटत कसं नाही? अरे पाणी सुटत कसं नाही?
एक मिनिट, पोलीस आम्ही त्या गेटवर बसू.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
चला मध्ये घ्या साहेब. आम्ही या गेटवर नाही.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी सुटत कसं नाही?
आता एक मिनिट खाली बसा. या ठिकाणी मीडियाच्या.